तुमचा टाइमपास नाही का सकाळी सकाळी? बघा 6:30 वाजलेत, डबा भरून किती वेळ झालाय, थंड झालं ते सगळं. 6 वाजता डबा भरून ठेवलाय मी, 4 वाजता उठून डबा बनवलाय मी. काय झालं, कशाला ओरडतोय? आवर. वा, अशा कपड्यांच्या घड्या घालता येत नाही. आज बरोबर सुचल्या कपड्यांच्या घड्या घालायला.
रामकृष्ण हरी फ्रेंड्स, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी माझी मैत्रीण कविता, मी कविता, ही कविता, आम्ही दोघी मैत्रिणी आलो आहोत मॉर्निंग वॉक म्हणजे राऊंड मारायला. जरा घरातून बाहेरून फिरून आलं आणि मग घरी जाऊन व्यायाम केला की जरा बरं वाटतं. रोजच्या रोज व्यायाम करायला सुरुवात केलाय, तुम्ही सुद्धा व्यायाम करायला सुरुवात करा आणि फिट राहा. तर चला नंतर भेटूया थोड्या वेळाने, तोपर्यंत काळजी घ्या.
तर फ्रेंड्स, आज आहे गणपती बाप्पाचा बर्थडे, गणेश जयंती. पहिल्या ह्या गोष्टी माहितीच नव्हत्या, आता माहिती पडलंय. मग जसं जसं जमतं तसं तसं करत जाते. मग आता मी मोदक आज बनवणार आहे, त्यासाठी हे गूळ खोबऱ्याचं सारण बनवायला घेतलंय. पटकन मोदक बनवून घेते. मोदकाचं सारण बनवल्यानंतर मी घेतली व्हेज बिर्याणी बनवायला. आजचा बेत फक्त पुलाव, कोशिंबीर आणि मोदक. रोजच चपाती खातो, म्हटलं आज काहीतरी जरा थोडं वेगळं. भात वगैरे आधीच शिजवून घेतला होता, तर भाज्या शिजवून त्याच्यामध्ये तयार भात मिक्स करायचा, बस झाली बिर्याणी तयार. किती वेळ लागतोय? खूप वेळ लागतो. <laughs> बोलायला काय 5 मिनिटात बोलून होतंय, पण ते करायला हालत खराब होते बाबा. सो इथे सोयाबीन, ग्रीन पीस, हिरवा वाटाणा आणि फ्लावर.
फास्ट गॅसवर मस्त क्रिस्पी केल्यावर ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाण्याला उकळी आली चांगली. नाही, पाणी नाही टाकायचं, भात शिजलेला आहे ना, सॉरी. याच्यामध्ये भात मिक्स करून घ्यायचा. मी पण विसरून जाते. जेवण जास्त असलं ना की मी सरळ गॅस खाली घेते आणि खाली बसून जेवण करते, कारण 2-2 3-3 तास किचनमध्ये उभं राहायचं. मेन म्हणजे काय असतं, लादी थंड असते, त्याने वाताचा त्रास सुरू होतो. त्याच्यामुळे आपलं खाली बैठक मारून बसलेलं कधीही चांगलं. भाजी थोडी शिजत आली आहे, ह्यामध्ये आता बिर्याणी मसाला टाकून घेते, म्हणजे जरा एक स्पेशल गरम मसाल्यांची चव येईल. तर ह्याला जरा 5 मिनटं झाकून ठेवते, कमी गॅसवर भाजी शिजवून देते ना जरा. भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता ह्यामध्ये शिजवलेला भात मिसळून घेते आणि 5-10 मिनटं कमी गॅसवर याला झाकण ठेवून, काय बोलतात ते, याची दम बिर्याणी सुद्धा बनवू शकतो, पण तेवढा वेळ नाही आहे, म्हणून मी सर्व मिक्स करून घेतलं आणि गॅस कमी करून झाकण ठेवणार आणि ह्याला मुरून देणार. म्हणजे जे आपण दम द्यायची जी प्रक्रिया बोलतो, पण त्यामध्ये भात आणि भाजी लेयर्समध्ये, थरांमध्ये असते. इथे मी सर्व डायरेक्ट मिक्स करून घेतलंय, परत मिक्स करायची झंझटच नको. खाणाऱ्याला सोपं ना, मला नाही. सो बिर्याणी आता 10 मिनिटामध्ये रेडी होईल, तोपर्यंत कोशिंबीर करून घेते आणि मोदक तळून घेते. सुगंध तर मस्त येतो एकदम, बिर्याणी झक्कास. आज अहो खुश होतील, हॉटेलसारखी बिर्याणी खायला दिली. नाही तर त्या दिवशी बटाटे वडे करून दिले नाही दोघांनी मला. आम्हाला आमच्या पद्धतीने करू दे, तुला येत नाही. काय बोलायचं ह्यांना, मला जेवण येत नाही. गव्हाचं पीठ घेतलंय, गव्हाच्या पिठाचे मोदक करते मी, कारण उकडीचे मोदक करायला खूप वेळ लागतो. चवीला चांगले असतात पण तांदळाचं पीठसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे गव्हाचेच केले. आमच्या घरामध्ये सर्वांना गव्हाचे मोदक आवडतात तळलेले.
सारण खूपच सुक्कं झालं, गूळ व्यवस्थित वितळला नाही. मोदक नाही करतायत मला. बरोबर 11 मोदक झालेत. प्रत्येक ठिकाणी मोदक करण्याची पद्धत वेगळी, म्हणजे कोकणात, मालवणात ते लोक उकडीचे करतात. आता माझं माहेर जिथं आहे पुणे मंचर, इथे आमच्याकडे गव्हाच्या पिठाचेच मोदक असतात तळून घेतलेले. आमच्याकडे उकडीचे मोदक जास्त होतच नाही, पण प्रत्येक मोदक चवीला चांगला असतो, तो गव्हाच्या पिठाचा असू दे किंवा उकडीचा असू दे, त्याची प्रत्येकाची एक वेगळीच चव असते. शेवटी मोदकच ना सगळ्यांच्या आवडीचा. तुम्हाला काय आवडतं? मोदक आवडतात?
हा, बॅग बॅग भर आताच.
मला पार्ट घ्यायची असते फ्रेंडकडनं.
10 वाजले, 10.
बॅग भर म्हणलं आता.
10 वाजले, 10 वाजले, 12 वाजले.
हा हा हा,
चला घ्या जेवायला.
घ्या.
दे मग मिळते.
बघ बघ कसं आहे जेवण, आवडलं का तुला?
आहे, ठीकठाक आहे, ठीकठाक आहे.
खाऊन बघ, मस्त झालंय. मोदक आज मोदक माझ्याकडून बिघडले यार आज.
गणपती बाप्पांनी खाल्ले. जाऊ दे, कोई ना.
मला मोदक बनवता नाही येत यार.
दे तिला उद्या पाठवू ना.
घ्या मोदक घ्या.
हा, अक्षराला मग एक 5-7 दिवस राहील, नंतर कविता आणून सोडून सोडल तिथं. हा, येईल की.
बघावं तेव्हा मोबाईल, बघावं तेव्हा मोबाईल, दोघे पण मोबाईल मध्ये. जेवण झाली नाही तर लगेच सुरुवात. ओ
मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे जरा डोक्याला ताण द्या तुमच्या.
मग
हिरो,
मग
बोला ना, बोला.
डोक्याला ताण द्या.
मग काय कोडं विचारतेस?
हा, कोण विचारते उत्तर द्या.
कोडा म्हणजे
हा, मग विचार विचार.
विचारू?
हा,
मला गुगल करू द्या.
झाडावर चढतो पण वाघ माकड नाही, अंगावर पट्टे पण वाघ नाही.
बर, सांगू?
हा सांगा.
खारुताई.
अरे ताई,
अहिला, दोघे एकदम हुशार आहेत दोघे, एकदम आज अभ्यास करून आलेत.
हा मग. <laughs>
हुशार आहे आम्ही.
किती
भरपूर हुशार आहे मग तुझ्यापेक्षा.
भरपूर हुशार आहे, माझ्यापेक्षा नाही हो.
मी आहे हुशार आहे मी, एवढा पण नाही पण आहे, थोडाफार आहे.
काय त्र्यंबक? ठीक आहे. आजकाल हे लोक उत्तरं द्यायला लागले, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय, गैरसमज झाला की हे लोक हुशार आहे, पण घरातली बाईच हुशार असते.
आम्ही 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 हुशार आहे, समजलं?
हा, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, कोण हुशार आहे? नवरा हुशार असतो की बायको हुशार असते? तुझ्याबद्दल काय बोलायचं तुला?
सांग कोण हुशार?
नाही.
तुला काय वाटतं, मी हुशार की मम्मी तुझी?
सगळ्यात हुशार मुलगा.
सगळ्यात हुशार मुलगा हे हा तिसरा पक्ष.
<laughs>
तर सर्वांना शुभरात्री, काळजी घ्या, Good night.
Good night.
तुला काय बोलायचं? Sweet dreams.
शुभ संध्याकाळ.
संध्याकाळ नाहीये, रात्र झाली आता, झोपेतून जागा हो.
शुभ सकाळ पाऊण तासानंतर.